नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्याची 'टॉपर' सानिका आवाडेंनी गाठला नऊ हजार पाचशे पंधरा मताधिक्यांचा शिखर, जिल्ह्यात सर्वात मोठे लीड. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीत korochi मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार सानिका राहुल आवाडे यांनी विरोधकांचा धुव्वा उडवत ऐतिहासिक विजय संपादन केला आहे. सानिका आवाडे यांनी तब्बल नऊ हजार पाचशे पंधरा मतांचे विक्रमी मताधिक्य मिळवत संपूर्ण जिल्ह्यात अव्वल स्थान पटकावले आहे. त्यांच्या या विजयाने कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात आवाडे गटाचा दबदबा पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच सानिका आवाडे यांनी घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम वाढतच गेली. korochi, तारदाळ आणि खोतवाडी या प्रमुख गावामधून त्यांना मतदारांनी भरघोस कौल दिला. विशेषतः महिला मतदारांनी सानिका आवाडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे चित्र मतदारांच्या आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे. जिल्ह्यातील इतर मतदारसंघात अतितटीच्या लढती होत असताना कोरोचीमध्ये मात्र सानिका आवाडे यांनी एकतर्फी विजयाची नोंद केली. राजकीय विश्लेषकांच्या मते, सानिका आवाडे यांनी गेल्या काही काळात मतदारसंघात ठेवलेला दांडगा जनसंपर्क आणि राहुल आवाडे यांनी केलेले निवडणूक व्यवस्थापनाचे सूक्ष्म नियोजन या जोडगोळीमुळेच हे यश मिळाले आहे. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची पद्धत आणि आवाडे कुटुंबियांची विकासाची परंपरा यावर मतदारांनी विश्वास दाखवल्याचे या निकालावरून दिसते. विजयाची अधिकृत घोषणा होताच korochi आणि ichalkaranji परिसरात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात विजयी मिरवणूक काढण्यात आली. कोण आली रे कोण आली, आवाडे गटाची वाघीण आली अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. विजयानंतर सानिका आवाडे यांची जिल्हाभर चर्चा सुरू असून जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचे वजन आता अधिक वाढले आहे. यावेळी सानिका आवाडे यांनी सांगितले की हा विजय माझा नसून मतदारसंघातील प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याचा आणि माझ्यावर विश्वास टाकणाऱ्या जनतेचा आहे. हे प्रचंड मताधिक्य म्हणजे माझ्यावर सोपवलेली मोठी जबाबदारी आहे. विकासाची गंगा घराघरात पोहोचवण्यासाठी मी पूर्ण ताकदीने काम करेन. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.